नाही ना, बोला, रिअल आहे, लोकांना बी कळलं पाहिजे, घाबरायचं नाही.
त्यांनी अर्ज केला त्यावेळेस कम्प्युटर मला मिळालेला आहे.
हां हां हां
बरं, मिळालेलं नव्हतं. ऐका आता, ज्यावेळेस मी कम्प्युटर घ्यायला गेली त्यावेळेस तुम्हाला फोन केला होता मी. तुम्ही मला सांगितलं कम्प्युटर आणि मला एक कलर प्रिंटर द्या म्हणे मॅडम.
हां
मी कलर प्रिंटर घेतलं, कम्प्युटर घेतलं, ते त्यांच्याकडे होतं. तुम्ही काय बोलले की मॅडम थोडे दिवस थांबा, मी घेऊन जाईल. तुम्ही घेतलं नाही. त्यांच्यानंतर यांनी अर्ज केला. तुम्हाला माहिती होतं कम्प्युटर तुम्हाला घेऊन दिलेलं आहे, प्रिंटर घेऊन दिलेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही यांना माहिती अधिकारात माहिती दिली की तुम्ही असं सांगायला पाहिजे होतं ना की सरपंच मॅडमांकडे मी मागितलेलं होतं प्रिंटर, कम्प्युटर मला दिलेलं आहे, पण मी काय अजून शाळेवर आणलेलं नाहीये. त्यांनी म्हटलं होतं मला घेऊन जा असं. तुम्ही बोलले की मला प्रिंटर मध्ये असं येतं तसं होतं.
तुम्ही
मग मी ग्रामपंचायतीला प्रिंटर नव्हतं, मग मी ग्रामपंचायतीला ते प्रिंटर ठेवून घेतलं. ठेवून घेतल्यानंतर तुम्ही मला काय म्हणता, मॅडम ते वापरलेलं प्रिंटर द्या. मी तुम्हाला काय बोलली, तुम्हाला प्रिंटर देणार नाही म्हटलं.
तुम्ही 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 काय म्हणे आमचं खराब झालं.
मी तुम्हाला तुम्हालाच प्रिंटर घेऊन दिलं. तुम्ही काय बोलले मला, तुम्ही काय बोलले मला, नाही नाही खराब झालं नाही, महिनाभर दुकानात पडला सर.
एक मिनिट, तुम्ही काय म्हणे आमचं खराब झालंय, आम्हाला वापरायला पाहिजे.
तुम्ही मला काय म्हटले, महिनाभर दुकानात पडलं. तुम्ही मला सरळ म्हटले मॅडम तिथं राहू द्या, मी घेऊन जाईल असं. तुम्ही घेऊन गेले नाही म्हणजे तुमच्या चुक्या तुम्ही आमच्यावर थोपताय. तुम्ही मागितलेल्या वस्तू दिल्यानंतर तुम्ही कम्प्युटर घ्यायला गेले नाही. यांना माहिती अधिकारात म्हणता मला कम्प्युटर दिलेला नाही. हा, जर त्या पिरियड मध्ये आमचं कम्प्युटर आमचं प्रिंटर खराब झालं, मी ते ठेवून घेतलं, तुम्ही डायरेक्ट म्हटले मला लागत नाही, मग मी काय करणार तिथं?
तुमचं झालं बोलणं? तुमचं झालं का बोलणं?
हा,
लागत नाही मी असं म्हणलो नाही.
कशाला
मी तुम्हाला काय म्हटलं, मला एक पॅक सिस्टीम द्या. जो पॅक सिस्टीम द्या मला. तुम्ही असेंबल दिलं, माझा काही विरोध आहे का?
तुम्ही जे मागे नाही नाही तुम्ही जे म्हटलं मला कम्प्युटर, तुम्ही काय बोलले होते मला, मला कम्प्युटर प्रिंटर द्या, ते बी कलर प्रिंटर द्या.
तुम्ही दिलेली गोष्ट मी घेणार आहे. मला तुमच्या कम्प्युटर दिल्याचा
तुमची जशी मागणी होती तसं आम्ही अवेलेबल करून दिलं होतं तुम्हाला. तुम्ही घेऊन गेले नाही.
मॅडम मॅडम मागणी होती तसं तुम्ही दिलं नाही.
तुम्ही माहिती अधिकार वेगळे पत्र देता. हा,
मी तुम्हाला म्हणलो होतो मला एक पॅक कंपनीचं द्या, जेणेकरून वॉरंटी राहते त्याची.
वॉरंटी राहते, बरोबर.
हां.
मग आता तिला त्याची वॉरंटी नव्हती का?
माझी
तुम्ही तुम्ही
माझं म्हणणं आहे, जे तुमच्यासाठी जे वर्ग केलेलं होतं तेच तुम्हाला पाहिजे होतं. जे तुम्हाला दिलेलं होतं तेच पाहिजे.
म्हणजे एखादी भंगार वस्तू बनवून ती सरांना दिली, म्हणजे लोकल म्हणजे कंपनीकडून पॅक राहतं, बिल व्हाउचर सह राहतं, त्या कोणत्या ते सांगेल, त्यांचं म्हणणं आहे.
हा, आता नाही नाही तो तो जो कम्प्युटर देणार आहे तो काय बिल वाउचर वेगळं करून देणार आहे का?
मग मग तुम्ही सरांना दिलं का बिल?
त्याला बिल देणं देणं आहे ना. काय
दाखवलं का? मी तर ते बी मागितलं होतं त्यांनी, त्यांनी ते बी मागितलं होतं.
नाही नाही कम्प्युटर सर तिथून घेऊन गेले नाही महिनाभर. तुम्हाला सांगताय आम्हाला कम्प्युटर दिलेला नाहीये.
ते कसं काय नेतील?
त्याच्यानंतर सरांचा फोन आला की मॅडम मॅडम नाही नाही भंगार कम्प्युटर नाही दिलं.
ते असं भांगार कम्प्युटर कसं काय नेतील?
मग त्यांनी महिना महिन्यानंतर मला कशाला फोन केला, मॅडम मला कम्प्युटर लागतोय.
त्यांनी फोन केला का नाही आता तुम्ही बोलू राहिले त्याला.
कम्प्युटरला फोन केला ना तुम्ही?
तुम्ही बोलले घेऊन जा म्हणजे सर, तुम्ही बोलले घेऊन जा.
काय तुम्ही स्वतःहून फोन केला सर? व्हिडिओ चालू आहे म्हणून खोटं बोलायचं नाही. तुम्ही मुख्याध्यापक आहे, तुम्हाला शोभलं पाहिजे.
मॅडम असं बोलू नका काही पण.
तुमच्या मनानुसार नाही नाही तुमच्या मनानुसार सगळ्या गोष्टी होत असतात तरी तुम्ही खोटं बोलताय.
तुम्ही काही काही बोलू नका. मी तुम्हाला तुम्ही बोलले घेऊन जा म्हणे,
काही बोलत नाही मी. आणि नाही नाही व्हिडिओ चालू आहे म्हणून तुम्ही माझ्यावर थोपताय. तुम्ही मला फोन केला की मॅडम कम्प्युटर आणून द्या आणि वापरलेलं जरी असेल तरी ते प्रिंटर मला द्या.
तुम्ही घेऊन जा असे बोलले फक्त. तुम्ही घेऊन जा.
माझं मी काय म्हणलो, मला प्रिंटर आहे ना द्या. तुम्ही म्हणे आमचं खराब झालं.
मग वर्ष झालं वर्ष झालं जे प्रिंटर वापरून झालेलं आहे आमचं, ते तुम्ही म्हणता आम्हाला द्या.
मग ते पण त्यानंतर तुम्ही काय म्हणले, आम्ही तुम्हाला देतो परत. त्याच्यानंतर दिलं का मग?
मग आता आराखडा धरू तेव्हा देऊ ना. तुम्हाला जर अवेलेबल करून दिलेल्या वस्तू तुम्हाला नको राहता, त्याला मी काय करणार आहे? हा
अरे भाऊ, नाशिकवरून मी प्रिंटर आणले छत्तीस का सेहेचाळीस हजार, तर ते बी गायब आहे.
हा हा का नाही ग्रामपंचायती नाही ग्राम ग्रामपंचायत ग्रामपंचायतीला जर प्रिंटर ग्रामपंचायतीचे प्रिंटर नाही काय काय काय
म्हणजे ते ते जे प्रिंटर होतं ते प्रिंटर शाळेच्या नावाने जर मंजूर झालेलं होतं, मग
शाळेच्या नावाने नाही मंजूर झालं ते, ग्रामनिधीतून दिलेलं होतं त्यांना त्यांच्या मागणीनुसार.
दिलेलं होतं ना, मग ते ते त्यांना वर्ग करून तुम्ही जर इकडे वापरलं तर ते परत कसं काय देतील ते?
त्यांचं नाही वापरलं.
मग असेल तर बिल व्हाउचर आताच्या आता दाखवता का? आम्ही सांगतो कोणत्या कंपनीचं आहे आणि कुठून घेतलं, कोणाकडे एजन्सी, नांदगाव तालुक्यात काय नाशिक जिल्ह्यात मला सगळं माहिती आहे.
ते अग्रीमेंट करून घ्यायचं, त्यांच्यावर सही घेऊन टाकायला तुम्हाला नाही पाहिजे म्हणून असं.
आता ते सर एवढे का एवढ्या खोटं बोलतील का?
मी आता तुम्हाला उत्तर द्यायला सोपं पडलं असतं.
नाही नाही उगाचच त्या त्या सरांना काहीतरी बोलायचं, तुम्ही मध्ये काहीतरी म्हणायचं हे असं नाही झालं ते तसं नाही झालं, कुठेतरी कानाकोपऱ्यात बोलायचं, काहीतरी सभेमध्ये गोंधळ घालायचा.
नाही नाही, तुम्ही एका कागदावर जर लेखी त्यांची ऐकून घ्या. नाही, गोंधळ नाही घालायचा आहे. तुम्ही जर त्याच वेळेस जर यांच्याकडून लेखी घेतली असती ना, तर आज तुम्हाला उत्तर द्यायला डायरेक्ट त्याच कागद दाखवला असता तुम्हाला.
कोणाला
असं त्यांच्या सरांना मग तुम्हाला नाही पाहिजे ना, तर तुम्ही डायरेक्ट हा
इकडे पाहताय ताई, आता लेखी शिकवलं आपल्याला की कुठल्याही कागदाचा पुरावा लेखी ठेवणे.
हा
आता इथून पुढे यांच्या लेखी घेणे त्याशिवाय पर्याय नाही.
हा.
काहीतरी नाही नाही मुद्दा म्हणून काहीतरी नको तो विषय.
अहो दाखवा नाही इथं बिल व्हाउचर. इकडे पहा अर्ज कितीचा आहे, मी त्यांना दाखवलं किती तारखेचं आहे, किती महिन्यांनी दिलं.
हा ही ही ग्रामसभा जी होती
आता तुम्ही एखाद्या दुकानात वस्तू घ्यायला सहा महिन्यांनी जाते का जुने झाल्यावर, भाजी सडून गेल्यावर?
पंचायत राज आली, तो विषय आपण घेतला. तलाठी ताते आले, त्यांनी सांगितलं सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगितलं.
पाहिला का विषय असा डिवाय डायव्हर्ट करू राहिले.
मागच्या वेळेस आपण सगळं काही हिशोब होता ग्रामपंचायतीचा, सगळं सांगितलं.
आता तुमचं काय म्हणणं आहे सर कॉम्प्युटर विषय बोलून द्या. तुम्हाला कधी दिलं काय सांगून द्या ना आता,
यांनी सांगितलं की हे काही झालेलं नाही. मी ते ग्रुपवर फोटो बी टाकले, कुठं कुठं कामं झालेले, ज्यांनी ते मान्य केले नाही ते ग्रुपवर फोटो बी टाकले.
काय सांगता की नाही बोलून द्या ना.
हा उगाचच काहीतरी कुठंतरी नाही म्हणून द्यायचं, फक्त नाही झालं झालं नाही हे करायचं
हो, ते विषय वेगळा आहे.
हा विषय वेगळा नाही, ग्रामसभा आहे, विषयाचा विषय नाही.
काहीतरी.
कोणत्याही पब्लिकला अधिक इथं कोणी म्हटलं ना ते उत्तर सरपंचाला आणि सदस्यांना आणि ग्रामसेवकला देणं बंधनकारक राहतं. ते म्हटले तुम्ही किती खर्च केले, कधी दाखवलं, बोर्डावर हिशोब लिहावा लागतो एक एक रुपयाचा.
थोडस समजावा जरा जरा प्रत्येक विषयामध्ये गोंधळ खाता जरा काही काहीच कारण नव्हतं. आता कम्प्युटरचा याचा काही संबंध आहे का लांब लांबपर्यंत? कोण?
काय बोललो काय
अहो मी काय म्हणते, खरोखर कम्प्युटर त्यांना दिलेलं होतं. आतला विषय ते सर सांगतील सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी.
आम्ही गोंधळ घालायचो म्हणजे काय, आम्ही येतो नाही काही गोंधळ घालतो का आम्ही?
झाली त्याच्यानंतर पण ग्रामसभेत कोणी न बोलता दुसऱ्या दिवशी तुमच्या ग्रुपवरती वादविवाद चालू होतो, बरोबर आहे का?
मग ते आले म्हणजे तुमचीच मागती मारी झाली काय?
नाही नाही मी काय म्हणते, ग्रुपवर हे काय बोलले नाही नाही सुनील सोनवणे सुनील सोनवणे जे ग्रामपंचायतचे सदस्य ते काय म्हणता, गावात गटू गावात गटूच बसवलेले
नाही नाही, जेव्हा विषय तेव्हा नुसतं आम्हाला हे म्हणायचंय, ग्रामसभा झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी हे करू नका ना. झाले का नाही मॅडम तुमचे वादविवाद?
आणि त्यांच्या ग्रामपंचायत मध्ये त्यांनी बचत गटाच्या महिला घेणं देणं, त्याच्यात बचत गटाच्या महिलांचा असा पण विषय झाला की वैयक्तिक महिला या सभेला येणाऱ्या बोगस महिला असं आम्हाला स- ऐन म्हणजे ग्रामपंचायतच्या ग्रुपवर बोललं गेलं.
नाही.
आमचा आम्ही आता एवढ्या महिला या सगळ्या बोगस आहेत का, यांच्या पतिव्रता आहेत का, घरी ठेवलेल्या आम्हाला ग्रुपवर मेसेज माझ्या जवळ
नाही, जेव्हा तो विषय तेव्हा नाही, आमचं म्हणणं आहे हा एजेंडा तुम्ही आम्हाला सांगितलाच नाही ना.
कोण बोललो?
वैयक्तिक मिटिंगला येणाऱ्या
काय नाही कोण बोललो.
हा, त्यांचे त्यांचा ग्रुप आहे.
बोगस महिला असं आम्हाला म्हटलं जातं.
म्हणजे ग्रामसभेला येणाऱ्या बोगस
आणि ग्राम बचत गटातल्या महिला ग्रामपंचायत सदस्य नाही आहेत का?
बाया आता मी मला काय म्हणायचंय, मी काय सांगितलं याच्यात याच्यात हे जे हे जे
ग्रामपंचायतच्या महिला नाही आहेत का? आणि कोण होतं? रेणुका ताई, मीच बोलत होती त्या दिवशी. मग आम्ही वैयक्तिक महिला बोगस आहेत का?
नाही, मी बोलली ना मॅडमांना फोन करून, अहो मॅडम काल ग्रामसभा झाली, त्याच्यानंतर तुमचं हे डिस्कशन ऑन ग्रुप व्हायलाच नाही पाहिजे.
आणि मग आम्ही वैयक्तिक बोगस महिला आहेत का मिटिंगला
मी काय म्हणते, मी बोलली का त्याच्यात?
मी नाही बोलले ते
सभेला येणार?
हे बघा,
ठीक आहे, पण
आणि आजच्या मिटिंगला महिला नाही येण्याचं कारण त्या
नाही नाही, हे आता विषय काय होता? फक्त अभियानाचा विषय होता.
हा,
अभियानाचा एकच विषय.
दिवसाच्याच शिव्या नडलेल्या आहेत, म्हणून आज महिला आलेल्या नाहीयेत.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
हा, का महिलांनी येऊ नये?
महिलांनी आलंच पाहिजे. इकडे पहा, तीन महिन्यांनी तुमच्या बचत गटातील महिला इलेक्शनला उभे राहा, फॉर्म भरायचा खर्च मी करून देईल.
हा,
आणि इकडे पहा, पुस्तक वाचा, नियमानुसार दाखवा. इथून मागं तर काही दाखवलं नाही. कोणी बी तयार राहा, डिपॉझिट सुद्धा मी भरेल.
मग मला सांगा, आता ग्रुप
मागच्या वेळी त्यांचं सुद्धा डिपॉझिट मी भरेले, त्यांची बिगर सहीचा फॉर्म भरेले.
त्या दिवशी मी ओरडून ओरडून सांगत होती, महिला किती सभेला आल्या, गुरुपण सगळ्यांनी ऐकलेले आहेत ते मॅसेज.
तिथं
ताई, महिलांचं वारंवार वापस होतं. आम्ही काय बोगसपणा केला? आम्ही काय घोटाळा केला? आम्ही काय कांड केले?
हा,
कोणी बोललं त्याचं नाव बी सांगून द्या ना लगेच येईल ना.
हा, आणि बोलले ना, परवीन दादा बोलले, अजून राजू दादा बोलले, आणि भर याच्यात ग्रुपवर ग्रामपंचायत ग्रुपवर आणि महिलांची इज्जत घेतली यांनी.
हा.
मग यांच्या बायका घरी ठेवता, त्या पतिव्रता आहे का? आम्ही काय भंगरी आहे का?
महिलांच्या बाबतीत पण पण
बोगस आहेत का सभेला महिला आणणाऱ्या? का ग्रामपंचायत सदस्य नाही आहेत का? आम्ही बचत गटातल्या वैयक्तिक बोगस महिला असा पक्का मग महिलांचा अपमान
त्यांना बोलण्याचा काहीच राईट नाही ना. महिलांना बोलण्याचा त्यांना काहीच राईट नाही ना.
गटाशी जे रिलेटेड आहे ते बचत गटाच्या मॅडम बघतील ना,
नाहीये का? आणि आज त्यांना
मग
बाकी कोणी बचत गटात माणसांचा काही रोलच
वारंवार ग्रुपवर मेसेज टाकले की
त्यांचा
नाहीये,
या.
संताप होणं साहजिकच आहे, कारण की ग्राम
आणि मग
माणसांचा रोल नाही.
हे बघा, ग्रामसभा असो किंवा बचत गटाची सभा असो, त्या सभेसाठी त्यांच्या
आणि बचत गट नाही, मला सांगा, मला सांगा, बचत गटाच्या महिला ग्रामपंचायत सदस्य
किती वेळेस बोललो मी रमेश,
त्यांच्या कार्यकारिणीमधल्या महिला पाहिजेच.
नाहीत का? बचत गटाच्या महिला गिरणानगर
बचत गटामध्ये माणसांचा बोलायचा काहीच
काहीच काहीच काहीच
मध्ये राहत
अधिकार नाही.
राईट नाही.
नाही का? ऊस
महिला काही करो तिकडे, बचत गटामध्ये बोगस महिला म्हणायचा काही अधिकार नाही तुम्हाला, काय संबंध
हा, काहीच अधिकार नाही ना. काय राईट येतो?
आणि मला सांगा वैयक्तिक, मग मला सांगा, हा?
मग ऍक्शन घेतली पाहिजे ना मग यांनी सगळ्यांनी.
झालं नाही का? मी दाखवते मेसेज तुला ग्रुप वरती किती मेसेज आहे त्या दिवशीचे.
आणि मग अक्षरशः शिव्या घातल्या त्यांनी महिलांना.
मग
आणि मला सांगा दादा, ग्रामपंचायत बचत गटातल्या महिला या
अरे माणसं बोललीत
हा,
ग्रामपंचायतच्या रहिवासी नाहीत का?
माणसं, त्यांचा काही संबंध नाही बचत गटाशी.
ऊस तोडीने ठेकेदारांनी आणलेत का इथं?
तुम्ही बचत गटाच्या मार्फत तुम्ही गट विकास अधिकाऱ्याकडे या जे हे जे लोक बोलणारे सदस्य असो त्यांचं मग
अहो ताई, ताई तुम्ही बोलवा ना, कोण होते ते बोलणारे? आहेत ना हे दादा आहेत, एक तर आलेच नाही. कॉल काल सुद्धा कॉल केलेला होता.
आणि कोण आहे बोलणार? बोलले ते असे
ए आणख्या
आणि मग
का बरं बोलले असे ते?
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हो, विषय काय आहे?
नाही, आम्ही नाही बोलत आहे ते ते स्वतः बोलताय ते, आम्ही नाही म्हणत आहे काही.
आम्ही एक मिनिट हो,
बाया का बरं बोगस आहे?
एक मिनिट, एक मिनिट.
काय होतं ताई, तुम्ही कधी आले मिटिंगला, तुम्ही कधी रजिस्टर चेक केलं केलं का? बरोबर. आमचा विरोध तुम्हाला महिलांना व्यतिरिक्त कोणाला शिवीगाळी एकाने पण केलेली नाही. पहिली गोष्ट, एक मिनिट थांबा, शिवीगाळी कोणीही केलेली नाही. आमचं काम, आम्ही विरोधक म्हणून काम करतो. आमचं काम आहे चांगलं काम, वाईट कामावर लक्ष ठेवणं. आम्ही आत्ता बोललो का बुवा कोणता विषय झाला, आत्ता कॅम्प्युटरचा विषय झाला, शाळेवर रस्ता समजा हनुमाननगरला केला असता, राधाजीनगरमध्ये केला असता, आम्हाला चाललं असतं.
कॅम्प्युटरचा विषय झाला. चालला.
पण सदस्याच्या घरी तुम्ही सगळे मिली बघत, आमचे विरोधक, आम्ही विरोधक म्हणून काम करतो सदस्य.
वस्ती जिथं राहील तिथंच रस्ता होईल ना.
एक मिनिट थांबा आता, एक मिनिट थांबा ताई, प्लस एक मिनिट थांबा आता, एक मिनिट एक मिनिट थांबा ना, एक मिनिट बोललं ना तुम्हाला, तुमचं बोलणं झालं ना, एक मिनिट एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा ना, मला बोलता ना, तुमचं बोलणं झालं ना.
हा, दलित वस्तीचा रस्ता नाही नाही जिथं वडारगाव बोला तुम्ही, पण दलित वस्तीचा दलित वस्तीसाठी झालेला आहे ना तो.
म्हणजे कसं राहतं, तुम्ही इथं सगळ्या महिला सरपंचानी, उपसरपंच, ग्रामसेवक तुम्हालाच विचारलं पाहिजे कोणतं काम करायचं, तुम्हाला विचारलं होतं का?
एक आणि अजून एक बरं का, तुमच्या ओ ताई तुम्ही शिकलेले आहे, तुमच्या महिलांच्या सह्या घेऊन प्रोसिडिंग बुकवर
आमचे कामच झालेले तर काय
मग त्याच्यावरून मग ती बोगस ग्रामसभा कशाला म्हणता?
वेगवेगळे यांनी ठराव घेतले जातात. तुम्ही ठराव वाचता का?
तुम्ही नसताना तुमची मंजुरी न घेता काम मंजूर झालं त्याला बोगस म्हणता.
एक मिनिट एक मिनिट थांबा, एक मिनिट. तुम्ही ठराव वाचता का? तुम्ही नाही वाचत. यांनी नगरपालिकेमध्ये यांना कचरा डेपोचा विषय घेतला होता, नदी पात्रामध्ये कचरा डेपो चालत नाही गिरणानगरचा. आज तिथं दोन लाख रुपये पाच लाख रुपये खर्च करायचे ताई. मला सांगा, नदी पात्राचं पाणी आलं वाहून गेला, शासनाचा पैसा आहे, गावाचा पैसा आहे,
ते ते पाच लाख रुपये ग्रामपंचायतीचे
नाही, पण मला एक सांगा, त्याला ऑब्जेक्शन आपणच घ्यायचंय का शासनाने जर मंजूर केलं तर आपण ऑब्जेक्शन घेऊ शकत नाहीये ना त्याच्यावर?
शासनाने कसं का ऑब्जेक्शन? माझं काम आहे सदस्य म्हणून चांगलं काय आणि वाईट काय बघायचं, माझं काम आहे, मी एक नागरिक म्हणून माझं काम आहे चांगलं
एसबीआय मधलं काम आहे ते, स्वच्छ भारत मिशन मधलं काम आहे. ग्रामपंचायतीतून त्याचा पैसा जात नाही.
अहो, सुजाण नागरिक म्हणून जरी तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तरी ते पण सगळ्यांना समजावून सांगणं पण तुमचंच काम आहे ना.
काम आणि काम काय. आम्हाला एवढंच म्हणायचंय, आम्हाला एवढंच म्हणायचंय, बोगस सह्या घेऊन बोगस बिलं काढलं तर आमचा तिथे विरोध आहे, बस. आम्हाला म्हणणं नाही.
ज्या वेळेला आपण बघतो ना सर की
हा, तुमचं मान्य आहे, बोगस आहे
हा हा
हे हे बा, मला हे नाही म्हणायचं, ज्या वेळेला आपण बघितलं त्याच वेळेला
का बोगस हा ठराव होतो, तुम्ही सदस्य आहेत ना,
हम्म.
तिथे
तर
अहो होतो, दाखवले
विचार
सह्या घ्यायच्या आधी
नाही जात,
केला गेला पाहिजे.
तो ठराव वाचून दाखवायचा पब्लिकला,
आता ऐकायला, आता तुम्हाला मी सांगतो बोगस आहे तर मी
अहो वाचवले नाही जात, ते सांगतो मी तुम्हाला.
वाचून दाखवायचा.
तुम्हाला आता सांगून देतो, गिरणानगरच्या ग्रामसभा बोगस झालेल्या आहेत. तुम्हाला हे बी सांगतो मी नावाचं, इकडे बा, सुधा मधुकर पवार हा रेल्वेत आहे, रेल्वेतला माणूस इथं ग्रामसभेला येऊ शकत नाही, माझ्याकडे त्याची चौकशी चालू आहे बी डी ओ. त्याच्यानंतर प्रल्हाद रामदास पवार हा व्यक्तीसुद्धा रेल्वेत आहे, त्याला रजा टाकून यावं लागतं, त्याची ड्युटी ड्युटी. असे बरेच जणांचे नावं आमच्या खाणीवरच्या बऱ्याच महिला भगिनींचे बोगस आहे अंगठे. आता इथला तो अनिल मोरे आला होता ना, त्याचीसुद्धा गोरख रामबाजी पवार यांना इंग्रजी येत नाही, त्याच्यासुद्धा बोगस सह्या झालेल्या आहे.
मग मला सांग,
इथून मागे ना आतापर्यंत तीन वर्षात चार त्रिक बारा पंधरा वीस ते बावीस ग्रामसभा झालेल्या आहे, त्याच्यात बोगस सह्या झालेल्या आहे.
पण मग मला सांगा दादा, इथून मागे
हा त्याचा विषय म्हटलं, बोगस ग्रामसभा झाल्या म्हणजे ना कोणावर आहे, करणाऱ्यांनी केलेल्या आहे त्या.
इथून मागे
मग वैयक्तिक जर तुमचं नाव घेत घेऊन बोलला असेल तर मी त्यांचा निषेध करतो.
इथून मागे तुम्ही गप्पा कस काय बसले? आम्ही महिला या जिथं मागे झाले तिथं गप्पा बसले ना, आम्ही असे कस काय बोलले?
ज्यांनी इकडे बा वैयक्तिक कोणत्या महिलेचं नाव घेऊन बोलले असेल ना तर त्यांचा निषेध करायला मी तयार आहे.
आम्हाला काय म्हणायचंय, तुमचा ग्रामपंचायतचा विषय तुम्ही काही पण केला, आम्हाला काय रगडतात त्याच्यात?
हां हां अहो मग तुमच्या बोगस सह्या घेऊन जर काम मंजुरी झालेले आहे, मी
नाही ना, मी काय म्हणते,
अहो तुम्ही त्या दिवशी ग्रामसभेला तुमच्यामुळं कोरम पूर्ण झाला बचत गटाच्या महिलांमुळं.
तुमचा नंबर आहे, मी तुम्हाला गिरणानगरच्या सगळ्या ग्रामसभा टाकतो, तुम्ही चेक करा किती महिलांच्या सह्या किती वेळा आल्या.
एक मिनिट थांबा. आता यांचं म्हणणं काय आहे की ग्राम प- अं, ब- बचत गटाच्या महिला आल्या म्हणून कोरम पूर्ण झाला.
तो का घ्या तुम्हाला सगळे एकत्र त्याच्यामुळं आणलं.
नाही नाही, मग
तुम्ही तुम
कोणी कोणी एकत्र आणलं?
ग्रामपंचायत आणि बचत गट काय?
तुम्ही ना स्पेशल आहे ना, तुम्ही तुमचं बचत गटाचं तुम्ही
वैयक्तिक
ग्रामपंचायत
हा
आहे, पण ग्रामपंचायत मध्ये आम्ही येऊ नये असा नियम आहे
ग्रामपंचायत
ते नाही म्हणत, ते नाही म्हणत, ते त्यांनी कोरमचं म्हणतो तुम्ही ग्रामसभेचं.
का? मग मग कोण नाही, मग आम्ही बचत गटाच्या महिला ग्रामपंचायत सदस्य नाही का?
ग्रामसभेला कोरम बचत गटांमुळे पूर्ण झाला, म्हणजे ग्रामसभेला बचत गटांनी येऊ नये.
कोणाचे आहे ना, आहे ना,
तो वेगळा विषय आहे
हा,
मग
तसं नाही, तसं नाही,
मग आम्ही येऊ नाही शकत का
मग
तुम्ही चुकीचा अर्थ नका
सभेला?
येऊ शकता ना, काही विषय
काढू.
आणि मग
नाही.
कोरम पूर्ण होत नव्हता, त्या महिला आल्यामुळे तो पूर्ण झाला असं म्हणतोय आपण.
असं म्हणतोय मी, हे तुम्हाला कळत नाही
हा, मग मान्य आहे
ग्रामसभेला
महिलांनी यायचं नाही असं त्याचं म्हणणंच नाहीये मॅडम.
मला, पण मग त्या महिला ग्रामपंचायत सदस्य
तुम्ही
अहो,
आहेत ना.
असं.
दरवेळेस ते काय म्हणतात, बचत गटाच्या महिला
आता तुम्हाला आज सांगतो, इथं शंभरच्या वर म- व्यक्ती किंवा महिला लागतात, जर नसल्या ना घरी जाऊन डो- बोगस सह्या मारलेले आहे.
आणि ते तू तुम्हाला ते लगेच पुढचा विषय त्यांना क्लिअर होऊन जातो. हे तुम्हाला माहिती नाही असं विषय.
तुम्हाला मी पाठवतो व्हॉट्सअपला सगळ्या ग्रामसभा, तुम्ही चेक करा.
अहो, ज्या ज्या महिला
मी तर मागच्या महिन्यातच मागे होते दादा, कोणी नाही.
तुम्हाला नाही, मी टाकतो माझ्याकडे
ज्या महिला
मागच्या महिन्यात
ग्रामसेवकांनी अर्ज दिलेले आहे.
भिकाऱ्या वेळ काढून इथं
मागे होत्या, ते कोणी दिलं
तुम्ही
येतात,
नाही
आता स्पेशल ग्रामसभा घ्या, कोण येतं का बा,
दोन शब्द ऐकायला येतात, काहीतरी नवीन एखादी योजना ऐकायला येतात. तुम्ही तुमचा विषय फक्त एवढाच
असं.
असा विषय.
आणि
राहतो, यांनी सभा
आता एवढंच सांगा, महिला बालविकासाचे जेवढे निर्णय राहते ना
आता महिला
का काय चार वेळा
महिलांना विचारून घ्यावा लागतात. तुम्हाला महिला बालविकासाचा पंचवीस टक्के निधी तुम्हाला विचारलं का?
हे बघा,
तुम्ही आल्या, तुम्हाला दाखवलं हिशोब.
ऐकून घ्या, ऐकून घ्या सुनील. ग्रामसभा ही सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी राहते, बरोबर आहे का?
हां हां
हे तुमचे जे इंडिव्हिज्युअल प्रॉब्लेम, वादविवाद जे आहे ना, तुम्ही इंटरनल क्लॅशेस
हां
तुम्ही
इंटरनल बघा.
इंटरनल केलं पाहिजे.
आमचाच मिटवा आणि मग आम्हाला भेटाल ना बोलाल दादा, आमचा विषय
म्हणजे त्याचे काय हो मॅडम, त्याचे काय
ही
बाजूलाच राहून जातो.
घरगुती भांडणे काय ते मी करायचे का त्याला?
घरगुती नाही ना मॅडम.
अरे तसं नाही, सार्वजनिक विषय मांडतोय, पण ग्रामसभेचा एजेंडा जो आहे त्या एजेंडानुसार ग्रामसभा घ्या
सार्वजनिक विषय मांडतोय तो. हा.
मग ऐ- ऐका ना, एजेंडाचा नियमच असा आहे, ज्या महिला बालविकासचा निधी फक्त महिलांनाच विचारलं पाहिजे.
असं आमचं म्हणणं आहे.
तुम्हाला विचारलं का? आता एवढ्या वेळ बोलल्या बचत गटाच्या पंचवीस टक्के म्हणजे ना पंचवीस लाखातील पाच लाख रुपये महिलांनाच विचारून खर्च केला पाहिजे.
एक मिनिट थांबा. आजचा जो आजचा जो विषय आजचा जो विषय होता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज जो हा विषय
कुठे आहे? विचारलं का तुम्हाला? सांगितलं का? आम्हाला सदस्यांना नाही सांगते, तुम्हाला कुठं सांगणार आहे?
हा, मग मी ते सांगतेय.
आजचा आजचा विषय त्यांनी घेतलाच नाही, रिकामाच उकरून आणला जुन्याकडे.
नाही नाही काय नाही झालं. नाही नाही, आजचा विषय काय होता? मुख्यमंत्री पंचायत राज अभियान. हे जे अभियान आहे.